कामगार विरोधी केंद्रीय 4 श्रमसंहिता विरोधात आज इचलकरंजीतील सर्व कामगार संघटनांनी एक दिवसीय संपामध्ये सहभागी होत महात्मा गांधी पुतळ्याजवळ जोरदार निदर्शनं केली. कामगार विरोधी 4 श्रमसंहिता मागं घ्याव्यात यासह विविध मागण्या आंदोलकांनी केल्या.
केंद्रीय 4 श्रमसंहितांविरोधात संयुक्त कामगार संघटना कृती समितीनं देशव्यापी संप पुकारला होता. त्याला प्रतिसाद देत इचलकरंजीतील सर्व कामगार संघटनांनी या संपात सहभाग घेतला. आज सकाळी महात्मा गांधी पुतळ्याजवळ कामगार मोठ्या संख्येनं जमले. यावेळी भरमा कांबळे, भाऊसाहेब कसबे, शामराव कुलकर्णी यांच्यासह कामगार नेत्यांनी केंद्र सरकारवर टीका केली. गेल्या 10 वर्षात कामगारांनी संघर्ष करून मिळवलेले 29 कामगार कायदे रद्द करून 4 श्रमसंहिता लागू करण्यात आल्या. 21 नोव्हेंबर 2025 रोजी अध्यादेश काढून त्यांची अंमलबजावणी सुरू केली आहे. या श्रमसंहितांमुळे कायम नोकरीची संकल्पना संपुष्टात येणार असून सर्व नोकऱ्या कंत्राटी स्वरूपाच्या होतील. परिणामी संघटित असंघटित क्षेत्रातील कामगारांना मालकांच्या मर्जीवर अवलंबून राहावं लागेल असा आरोप केला. आंदोलनात संयुक्त कामगार संघटना कृती समितीचे दत्ता माने, आनंदा गुरव, राजेंद्र निकम, सदा मलाबादे, नूर अहमद बेळकुडे, रमेश खोत, शिवाजी साळुंखे, संजय टेके यांच्यासह कामगार संघटनांचे प्रतिनिधी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.